महाशिवरात्रीला सर्व स्त्रियांनी व पुरुषांनी आवर्जून पाळा हे नियम तर यंदा दोन हजार सव्वीसमध्ये पंधरा फेब्रुवारी रविवारी या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र ही अशी महाशिवरात्र मानली जाते ज्या मुला मुलींचे विवाह जुळत नाहीत सगळं व्यवस्थित असूनही होकार मिळत नाही किंवा जमलेलं लग्न मोडतं तर अशा मुलामुलींनी महाशिवरात्रीचं व्रत आवर्जून करावं त्यांच्या विवाहाचे योग आहेत ते जुळून येतात भगवान शिवशंकर हे भोळे आहेत अगदी एक तांब्याभर पाणी जरी आपण शिवलिंगावरती श्रद्धेने अर्पण केलं किंवा एक बेलपत्र जरी आपण अर्पण केलं तरी सुद्धा भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात पण महादेवांची पूजा करताना काही नियम जे आहेत ते काटेकोरपणे पाळावे लागतात नाही तर दोष लागतो भगवान शिवशंकर जितके भोळे आहेत तितकेच ते उग्रसुद्धा आहेत क्रोधित सुद्धा नियमाबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत तुम्ही शिवरात्रीचे व्रत करणार असाल तरीसुद्धा या नियमांचे पालन करणे तुम्हाला बंधनकारक राहील किंवा काही कारणामुळे तुम्ही शिवरात्रीचे व्रत उपवास करू शकत नसाल तरीसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी या काही नियमांचे पालन तुम्हाला आवर्जून करायचं आहे त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना सुद्धा काही गोष्टीचं तुम्हाला पालन करायचं आहे काही गोष्टी आवर्जून शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत तर काही वस्तू या चुकूनही शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायच्या नाहीत भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह याच तिथीला झाला आहे म्हणूनच या महाशिवरात्रीच्या तिथीला अनन्य साधारण असे महत्व प्राप्त झाले आहे महादेवांना काही वस्तू या अतिशय प्रिय आहेत जसं की बेलपत्र असेल पांढरी फुलं एरंडीचे फळ धोत्र्याचे फूल पण काही वस्तू या महादेवांच्या पूजेमध्ये चुकूनही आपल्याला वापरायच्या नाहीत किंवा त्या शिवलिंगावरती सुद्धा अर्पण करायच्या नाहीत सर्वात पहिलं महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे सूर्योदयापूर्वी उठून स्नान करायचे आहे या दिवशी जर तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोषाचा त्रास सांगितला असेल किंवा पितृदोष त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम्स होत असेल असं जाणवत असेल किंवा तुम्हाला कालसर्प दोष सांगितला असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमुटभर काळे तिळी टाका आणि त्या पाण्याने स्नान करा कालसर्प दोषाचा त्रास कमी होईल त्याचबरोबर पितृदोषामुळे जे काही त्रास तुम्हाला होत आहेत ते सुद्धा हळूहळू कमी होताना तुम्हाला बघायला मिळतील आता तुम्हाला हे काही त्रास नसतील तरीसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून किंवा तुमच्याकडे असेल तर पंचगव्य टाकून स्नान करायला विसरू नका महाशिवरात्रीच्या दिवशी शक्यतोवर पांढऱ्या रंगाचे कपडे घालण्याचा प्रयत्न करा पांढऱ्या रंगाचे कपडे नसतील तर लाल रंगाचे कपडे घातले तरी सुद्धा चालेल पण काळ्या रंगाचे जे कपडे आहेत तर ते या दिवशी चुकून सुद्धा घालू नका महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजेमध्ये महादेवाच्या पिंडीवर हळद कुंकू जे आहे ते चुकूनही वापरू नये कारण महादेव हे पुरुष देवता आहेत हे पुरुष तत्वाचे प्रतीक आहेत महादेव हे संहारक आहेत म्हणजे दुष्टाचा संहार करतात दुसरा म्हणजे महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता म्हणून महादेवाच्या पूजेमध्ये भस्म किंवा चंदनाचाच वापर करावा शास्त्रानुसार शिवलिंगावरती अभिषेक करताना शंखाचा वापर चुकूनही करू नये शंखाने आपण माता लक्ष्मी असेल भगवान विष्णू यांना अभिषेक करू शकतो पण शिवलिंगावरती शंखाचा वापर करून अभिषेक चुकूनही करू नये यामागे अशी एक कथा सांगितली जाते की शंखसूर नावाचा एक राक्षस होता आणि या राक्षसाचा वध महादेवांनी केला होता त्यामुळे शिवपूजेमध्ये शंख जो आहे तो वर्ज मानला जातो महाशिवरात्रीच्या दिवशी निश्चित काळात पूजा करण्याला खूप जास्त महत्व आहे आवर्जून बहुतेक लोक या दिवशी निश्चित काळात पूजा करतात पण निश्चित काळात जर तुम्हाला महादेवाची पूजा करणे शक्य नाही झालं तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या पंचेचाळीस मिनटे अगोदर किंवा सूर्य मावळल्याच्या नंतर पंचेचाळीस मिनिटांनंतर हा जो कालावधी असतो ही जी वेळ असते या वेळेमध्ये आपण शिवपूजन करू शकतो तर महाशिवरात्रीच्या दिवशी निश्चित काळ जो आहे तो मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनटांपासून ते रात्री एक वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे या वेळेमध्ये भलेही शिवपूजन नाही झालं तरीसुद्धा तुम्ही शिवलीलामृत असेल शिवलीलामृतातील अकरावा अध्याय असेल किंवा ओम नम शिवा या मंत्राचा जप असेल किंवा भगवान शिवशंकर यांचे जे कोणते स्रोत मंत्र असतील तुम्हाला येत असतील ते तुम्ही म्हणू शकता किंवा ऐकू शकता कारण महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करणाऱ्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे आणि निश्चित काळात केलेली पूजा जी आहे ती खूप प्रभावी मानली जाते असं म्हटलं जातं की निश्चित काळात केलेली पूजेची सिद्धी आहे ती लवकरच प्राप्त होते सर्व शिवरात्रीमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व जे असतं ते पृथ्वीवर सक्रिय होतं आणि या काळालाच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण निश्चित काळ म्हणून ओळखतो या दिवशी शिवतत्व असतं ते पृथ्वीवर अवतरत असल्याने निश्चित काळ हा सर्वात प्रभावी मानला जातो त्याचबरोबर आपल्या जवळजवळ प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते तुळशीचे वृंदावन असतं किंवा कुंडीत तुळस लावलेली असते तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये तुळशीच्या कुंडीत किंवा तुळशी वृंदावनावर शिवलिंग ठेवलेलं असतं पण ही चूक अजिबात करू नका तुळशीच्या कुंडीत किंवा तुळशीच्या वृंदावनावर शिवलिंग अजिबात ठेवू नये तुळशीच्या कुंडीमुळे ठेवलेलं असतं किंवा तुळशी वृंदावनाजवळ ठेवलेलं असतं ते शाळेग्राम असतं पण बरेच जण काय करतात त्यांना काय वाटतं की हे शिवलिंगच आहे म्हणून शिवलिंग ठेवतात असं चुकूनही करू नका महादेवांच्या पूजेमध्ये शिवपूजेमध्ये किंवा महादेवांना जो आपण नैवेद्य दाखवतो त्यावर सुद्धा तुळस चुकूनही ठेवायची नसते इतर देवी देवतांना नैवेद्य दाखवताना आपण तुळस ठेवतो तुळस ठेवल्याशिवाय देव नैवेद्य ग्रहण करत नाहीत असे आपण म्हणतो पण शिवपूजेमध्ये तुळस ही शिवलिंगावरती अर्पण सुद्धा करायची नाहीये आणि नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीचे पान सुद्धा ठेवायचं नाहीये महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना दूध दही किंवा पंचामृताने अभिषेक करणार असाल तर हे जे पदार्थ आहेत हे तांब्याच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या तांब्यामध्ये चुकूनही ठेवायचे नाहीत दूध दही किंवा पंचामृत जे आहे ते तुम्ही स्टीलच्या तांब्यामध्ये स्टीलच्या पेल्यामध्ये चांदीच्या पेल्यामध्ये चांदीच्या तांब्यामध्ये किंवा पितळेच्या पेल्यात तांब्यात ठेवू शकता पण तांब्याच्या तांब्यात चुकूनही ठेवायचं नाही असं म्हटलं जातं की तांब्याच्या तांब्यात दुग्धयुक्त पदार्थ ठेवला तर त्याचं विष तयार होतं तांब्याच्या भांड्यात दूध ठेवल्याने तांबे द्रव पदार्थात मिसळू शकते त्यामुळे ठेवायचं नाही त्याचबरोबर अजून एक कारण म्हणजे तांब्याच्या भांड्यात दही किंवा आंबट पदार्थ ठेवल्याने दह्यातील लॅक्टिक ऍसिड जे असतं ते धातूवर प्रतिक्रिया देतं आणि विषारी त्यामुळे हो दूध दही किंवा दुग्धजन्य पदार्थ जे आहे ते तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला ठेवायचं नाहीये तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन तुम्ही ते शिवलिंगावरती अर्पण करू शकता पण दूध दही किंवा पंचामृत अर्पण करू शकत नाही शिवपूजा करताना पाण्याच्या नारळाचा वापर सुद्धा अजिबात करायचा नाही त्याचबरोबर तुटलेले तांदूळ जे आहेत म्हणजेच अक्षदा ज्या आहेत त्या तुटलेल्या अक्षदा शिवलिंगावरती अर्पण करायच्या नाहीत त्याचबरोबर अक्षदा ज्या आहेत त्या रंगवलेल्या सुद्धा नसाव्यात त्याचबरोबर कापसाची माळ ज्याला वस्त्रमाळ म्हटलं जातं ती जा सुद्धा न रंगवलेली कापसाची माळ शिवलिंगाभोवती आपल्याला अर्पण करायची आहे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला काही शक्य नसेल ना तर अगदी पाण्याने अभिषेक करा आणि त्यातल्या त्यात शक्य असेल तर दुधाने सुद्धा अभिषेक करण्याचा प्रयत्न करा तुम्हाला माहिती आहे का की महादेवाच्या पिंडीवर दुधाने अभिषेक का केला जातो दूध वाहण्याची ही जी परंपरा आहे ती समुद्र मंथनाशी संबंधित आहे पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनामधून सर्वात पहिले हलाहल विष निघाले होते आणि त्या विषयाच्या दाहकतेने सर्व देवता आणि दैत्य जळवू लागले त्यामुळे सर्वांनी भगवान शिवशंकर यांच्याकडे प्रार्थना केली देवतांची प्रार्थना ऐकून भगवान शिवांनी विषाला तळ हातावर ठेवलं आणि विषपान केलं पण त्यांनी ते विष कंठाच्या खाली जाऊ दिलं नाही त्यामुळे ते त्यांचा कंठ निळा पडला आणि तेव्हापासून त्यांना निळखंठ हे नाव पडलं आणि निळखंठ म्हणून ओळखलं जाऊ लागलं या विषाचा प्रभाव भगवान शिव आणि त्यांच्या जटेमध्ये दे देवी गंगावर होऊ लागला विषाची दाहकता कमी करण्यासाठी देवतांनी भगवान शिवाला दूध ग्रहण करण्याचा आग्रह केला आणि भगवान शिवांनी दूध ग्रहण करताच त्यांच्या शरीरातील विषाचा प्रभाव कमी होऊ लागला तेव्हापासूनच शिवलिंगावरती दूध अर्पण करण्याची जी प्रथा आहे ती सुरू झाली असं म्हटलं जातं या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करताना भगवान शिवशंकरांना पांढरी फुलं अतिशय प्रिय आहेत आणि ती आपण आवर्जून अर्पण करावी कारण केतकीची फुलं किंवा लाल रंगाची फुलं या दिवशी शिवपूजा करताना किंवा कधीही शिवलिंगावरती अर्पण करू नये केतकेची फुलं न वाहण्याचं कारण शिवपुराणामध्ये एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद निर्माण झाला की श्रेष्ठ कोण यावर निर्णय घेण्यासाठी महादेवांना न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आलं महादेवाच्या मायेने एक ज्योतिर्लिंग प्रकट झाले महादेवाने म्हटलं की ब्रह्मा आणि विष्णू यांच्यातून जो कोणी ज्योतिर्लिंगाचे आधी आणि अंताचे शोध लागेल तो श्रेष्ठ ब्रह्मा ज्योतिर्लिंग धरून आधीच्या शोधात खाली तर विष्णू ज्योतिर्लिंगाचे अंत शोधण्यासाठी वरच्या दिशेकडे निघाले खूप अंतर पार केल्यानंतरही जेव्हा आधी आणि अंत शोधू शकले नाही तेव्हा ब्रह्माने बघितले की एक केतकीचं फुल ही त्यांच्या खासोबत खाली येत आहे ब्रह्माने केतकीच्या फुलाला चुकीच्या मार्गाने खोटे बोलण्यासाठी तयार केले आणि महादेवाजवळ पोहोचवले ब्रह्माने म्हटलं की मला ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती कुठून झाली आहे हे समजले तर विष्णूने अंत शोधू शकले नाही असे सांगितले ब्रह्माने आपल्या गोष्टीचा पुरावा म्हणून केतकीच्या फुलाला साक्ष द्यायला सांगितली परंतु महादेवाने ब्रह्माची खोटी वागणूक बघून त्यांचा शिरच्छेद केला म्हणूनच पंचमुख असलेल्या ब्रह्माचे चारच मुख राहिले केतकीच्या फुलाने खोटी साक्ष दिली म्हणून महादेवाने ते फुल आपल्या पूजेतून वर्जित केले त्यामुळे चुकूनही शिवलिंगावर कधीच केतकीचे फुल अर्पण करू नये या महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करावे रात्री जागरण करण्याला सुद्धा या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे रात्रभर जरी शक्य नसेल ना तर कमीत कमी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत किंवा जो निश्चित काळ मी तुम्हाला सांगितलेला आहे तर त्या निश्चित काळापर्यंत तरी जागरण करावे या दिवशी, करा दिवशी शिवलिंगावरती बेलाचे पान अर्पण करण्याला खूप जास्त महत्त्व आहे पण बेलाचे पान अर्पण करताना लक्षात ठेवा की ते असावं म्हणजेच बेलाच्या पाण्याला तीन पानं असावी त्यातील एकही पान गळालेलं असेल तर असं पान शिवलिंगावरती अर्पण करू नये बेलाचं पान शिवलिंगावर अर्पण करत असताना ते पालथ म्हणजे जो मऊ भाग असतो तो शिवलिंगावर ठेवावा या पद्धतीने अर्पण करायचं देठ जे असतं ते शिवलिंगाकडे ठेवायचं आणि पान जे असेल ते आपल्याकडे येईल या पद्धतीने बेलपत्र अर्पण करावं त्याचबरोबर बेलपत्राचं जे देठ आहे ते तोडून बेलपत्र शिवलिंगावरती कधीही अर्पण करावं महादेवाची पूजा करताना तुमच्याकडे जर एखादी वस्तू नसेल चालते तुमच्याकडे जे काही आहे त्यामध्ये तुम्ही महादेवाची पूजा करा महादेवाच्या या उपवासाला महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर ज्याला बऱ्याच भागामध्ये वरई म्हटलं जातं ही वर्ज्य मानली जाते या उपवासाला चुकून जरी वरई किंवा भगर खाल्ली तर आपला उपवास हा मोडल्यात जमा आहे त्यामुळे ही चूक आपल्याकडून होऊ देऊ नका भगर किंवा वरही उपवासाला खाऊ नका आणि या, या महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल मासिक पाळी आली असेल तर अशा वेळेला तुम्ही उपवास करू शकता या सर्व नियमांचे पालन करू शकता फक्त पूजा करू शकत नाही तुमच्या घरातील इतर मंडळींनी पूजा केली तरी सुद्धा चालते तुम्ही मोबाईलवरती सर्व सेवा स्तोत्र मंत्र ऐकू शकता किंवा मनातल्या मनात तुम्हाला स्तोत मंत्र येत असतील तर तुम्ही ते म्हणू शकता धन्यवाद